पत्रकार दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या वतीनं बदलापुरात सन्मान लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात badlapur आणि Ambernath शहरातील प्रिंट तसंच इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर, अनिल थोरवे, राष्ट्रवादीच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा विद्या वेखंडे, प्रवक्ते महेश तपासे, Ambernath शहर प्रमुख सदाशिव पाटील, महिला शहर प्रमुख पूनम शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकारांवर असलेली जबाबदारी आणि सामाजिक भान यावर मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. badlapur शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर भुयार, पत्रकार गणेश गायकवाड आणि आयविट्स लोबो यांनी यावेळी पत्रकारितेचे अनुभव मांडले. या निमित्तानं badlapur नगरपालिकेत स्वतंत्रपणे पत्रकार कक्ष देण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं badlapur शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर भुयार, Ambernath तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पंकज पाटील, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत खाडे, कमर काझी, संजय साळुंखे, मोहिनी जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस सन्माननीय श्री अविनाशजी देशमुख साहेब यांनी आज सन्मान लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा हा अतिशय कौतुकास्पद असा कार्यक्रम आज आयोजित केला होता आणि मोठ्या संख्येने सर्व पत्रकार बंधू भगिनी आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. खरं तर लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत, विधिमंडळ, न्यायव्यवस्था, प्रशासन आणि प्रसारमाध्यमे, तर ह्यामध्ये जो चौथा स्तंभ आहे त्याच्यामध्ये पत्रकारिता येते. खरं तर हा जो स्तंभ आहे तो सशक्त लोकशाहीसाठी अतिशय महत्त्वाचं योगदान या चौथ्या स्तंभाचं आहे.
आज हा जो बदलापूरला अविनाश देशमुखांनी जो पत्रकार दिनाच्या निमित्ताने सन्मान ठेवला आहे, त्याबद्दल मी मनापासून पहिल्यांदा त्यांचे आभार मानते आणि धन्यवाद देते की पत्रकारांच्यामुळे आज आपण बघितलं की पत्रकारांमुळे, मी मगाशी पण माझ्या भाषणात सांगितलं की पत्रकारांमुळे जगात काय चाललंय हे लोकांना समजते, जगात चांगल्या घटना घडतात ते देखील कळते, वाईट घटना घडल्या ते देखील कळते, लोकांना सावध करण्याचं काम पत्रकार करतात. त्यामुळे मी खरोखर मनापासून सगळ्या पत्रकारांचं देखील मनापासून आभार मानते आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देते.
आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख साहेब यांनी खरोखर एक चौथा स्तंभ आहे त्याची आठवण ठेवून आज पत्रकार दिनानिमित्त त्यांचा जो सन्मान सोहळा आयोजित केला, खरोखर आम्ही धन्यवाद देतो त्यांना. खरंच बघा, काही असू दे पण एक लोकांसमोर आपली गाऱ्हाणे मांडणारे, गरिबांच्या समस्या सोडवणारे हे पत्रकार मंडळी अन्यायाला वाचा फोडणारे यांना कुठंतरी यांच्या पाठीवर थाप द्यायला पाहिजे. ते आमच्या या नेत्यांनी या ठिकाणी आवर्जून हे काम केलेले आहे. खरोखर त्यांना आम्ही खरोखर धन्यवाद देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.